तिथून पूर्ण इकडे हे बघा, हे सगळे ड्रायर आहेत. हे बघा. Hi friends, welcome back to our channel. तर टुडे मंडे, मंडेची लॉंग विकेंड आहे हा, आणि आता मी चालली आहे. आमचं ड्रायर खराब झालाय, वर्क होत नाहीये आणि मग कपडे धुवायचे. तर इकडे तुम्हाला माहितीच आहे, कपडे इकडे बाहेर वाळत टाकता येत नाही, मशीन आहे ते चालू आहे. तर मग कपडे आणि जास्त आता लॉंग विकेंड असल्यामुळे तर कपडे पण त्या प्रमाणात म्हणजे मोठ्या जास्त क्वांटिटीमध्ये कपडे आहेत आणि त्याच्या ते धुण्यासाठी मी, आणि हो इथे पब्लिक लॉन्ड्रीला आम्ही चाललोय, पण असतं इथे घरात पण ड्रायर वॉशर असं दोन दोन मशीन असतात कपडे धुण्यासाठी, आणि पब्लिक लॉन्ड्रीमध्ये पण सेम असतात वॉशर अँड ड्रायर. एकदम मोठी अशी रूम असते, म्हणजे त्याच्यात आपण आपले आपले पैसे आपण तिथे पे करायचे असतात. आपण स्वतः सेल्फ सर्व्हिस पण करू शकतो, ते पण करून देतात आपल्याला, आणि त्याचप्रमाणे ते चार्जेस असतात. आता ते काय कसं असतं, कसं वर्क होतं हे मी तिथे जाऊन तुम्हाला सांगते. तोपर्यंत ब्लॉग बघत राहा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. आणि टुडेचं टेम्परेचर 92 फॅरनहाईट इतकं आता राईट नाव टेम्परेचर आहे, म्हणजे 34 डिग्री सेल्सिअस असं राईट नाव टेम्परेचर चालू आहे. तर चला मग आता भेटूया तिकडे. <laughs> तर मी तुम्हाला दाखवते बाहेर. आता इथे ऊन म्हणजे आता किती वाजले, 7 पर्यंत 8 पर्यंत इथे ऊन असतं. तर हे ऊन असं 8 पर्यंत असतं की बंद असेल किंवा गर्दी कमी असेल. पण हे बघा फुल पार्किंग, म्हणजे लोक किती इकडे, मी तुम्हाला दाखवते. ऊन खूप आहे, मी असं दाखवते बघा. सो पूर्ण पार्किंग, आम्हाला लास्टच्या स्पॉटला एक जागा होता, एक स्पॉट, आणि तिथे आम्ही पार्क केलं. लॉन्ड्री बॅग आम्ही आता काढून घेते. हे अशा लॉन्ड्री बॅग्स असतात आणि घरून आपण असे भरून आणायचे कपडे जे धुवायचे असतात ते. तर आता मी चला मग आता आपण आतमध्ये तुम्हाला दाखवते. तर ही लॉन्ड्री रूम दाखवा. सो आता ह्या बॅग्स आम्ही आतमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर वेदर आहे. तर हे बघा माझ्या पाठी ड्रायर आहेत, हे सगळे ड्रायर आहे आणि वॉशर तिकडे आहे. तर मी तुम्हाला दाखवते. एकदम मोठा एरिया आहे हा. मला एक रिकामा मिळाला आहे, कारण जे रिकामं आहे तर ते संपलं म्हणजे आपण वेट करायचा की रिकामं कोणतं झालंय आणि लगेच आपण ते पकडायचं आणि आपले कपडे वॉशला लावायचे. तर कसे लावायचे हे मी तुम्हाला दाखवते आता.
तर कपडे धुण्यासाठी जो सोडा असतो तो आपण घरून आणायचा, कारण हे आम्ही स्वतः लावतोय म्हणून त्यांच्याकडे दिलं तर ते त्यांचा यूज करतात. आणि आता इथे मी क्वार्टर, तर हे क्वार्टर टाकते इथे. तर किती ती मिनिट्स दाखवतोय तुम्हाला, किती मिनिट्स पर्यंत म्हणजे मी आता 35 मिनिट्स पर्यंत वॉशर माझं चालवणार आहे. तर तेवढे क्वार्टर मी याच्यात टाकले. तर अंदाजे $4.25 लागले आम्हाला. आहे ड्रायर भरपूर, खूप ड्रायर आहेत तिकडे, त्या साईडला पण ड्रायर आहे आणि त्या साईडला वॉशर आहेत सगळे. तर तुम्ही बघितलं आम्ही कपडे लावून दिले, पावडर वगैरे पैसे वगैरे सगळे टाकायचे असतात, तर मी सगळे टाकून दिले आणि आता आम्ही चाललोय बाहेर. तर 35 मिनिट्समध्ये कपडे व्यवस्थित होतील. आणि हे बघा, तर इकडे त्या साईडला आहे आणि खूप खूप गर्दी आहे ॲक्च्युली. किती वेळ वेट करायचा आहे अजून अर्धा तास, आणि म्हणजे कपडे सुकण्याला जो वेळ लागेल तो वेगळा, एवढा वेळ बसावा लागणार आहे इथे. <laughs> तर बघते आता, नाही तर मग कारमध्ये जाऊन बसतो. हे बघा, हे टाईड वेगवेगळे लॉन्ड्री प्रॉडक्ट्स आहे, इथून आपण घेऊ शकतो जर घरून विसरले तर. हे बघा, आणि इथे खायला टाइमपास करायच्या गोष्टी आहेत, तर इथून ड्रिंक्स तुम्ही घेऊ शकता. तर इथे जे वॉशर ड्रायर आहेत तर ते कॉइन्सवर चालतात आणि त्यासाठी आपल्याला जर कॉइन्सची गरज भासली म्हणजे कमी पडले तर इथे असे मशीन्स असतात. आता तुम्ही बघितलंच की मी तिकडे नोट टाकली आणि इकडे कॉइन्स आले, तर असे कॉइन्स तुम्हाला तिथून घेता येतात. तर हे बघा, आता <laughs> आम्ही कॉईन कमी पडले, मग इथे आहे सगळं सोय, कॉईन चेंजर आहे, तर आपण इथे करू शकतो. आणि ते आता मी ड्रायर लावते तेव्हा यूज करणार. चला आता आम्ही चेक करायला आलोय आमचे कपडे झालेत का बघूयात आपण. ओ 3 मिनिट राहिले आता. Welcome. हे बघा, स्पिन होत आहे, तर ड्रायर होत आहे इकडचे. याला आहे, याला 5 मिनिट आहे. तर इथे असं मुलांना पण घेऊन आलं की छान चिल्ड्रन प्ले एरिया आहे इकडे, म्हणजे मुलांना पण काही प्रॉब्लेम नाही आहे, ते त्यांचे त्यांचे खेळू शकतात. सो पॅकमॅनचा गेम आहे आणि बघा किती सोयी आहे, ॲक्च्युली खूप मोठं आहे.
तर इथे कपडे घड्या करायला पण जागा आहे. म्हणजे हे लोक इथे जे करून देतात आपल्याला, तर ते फोल्ड वगैरे करून सगळं करून देतात. माझ्या मागे सूर्य बघा किती छान आहे. हां, तर इथे कपडे घड्या करायची पण सोय असते आणि तुम्ही ड्रायरमधनं वगैरे कपडे काढून इथे लगेच ते घड्या करून तुम्ही घरी नेऊ शकता. तर बघा किती म्हणजे किती सोयी आहे. आणि तिकडे माझ्या मागे इकडे दिसतोय तो सेक्शन, तो माझ्या मागे, तर तो म्हणजे इथे आपण कपडे धुवायला टाकून पण लॉन्ड्रीसारखं सोडून जाऊ शकतो. ते सगळं वॉशर ड्रायर हे सेल्फ सर्व्हिस आम्ही करतोय, पण इथे आपण कपडे धुवायला देऊ पण शकतो. मग ते सगळं फोल्ड वगैरे करून वॉशर ड्रायरमध्ये टाकून फोल्ड करून ते आपल्याला आपले कपडे रेडी ठेवतात. तर वॉशरमध्ये कपडे आता धुवून झालेत आणि ते आम्ही आता ड्रायरला लावणार आहे. आम्ही बघतोय, आम्हाला मिळतं काय, तर आम्ही तिथे लावतोय. पूर्ण वॉशर ड्रायर चालू आहे तिकडे. You can go. Okay, हा, तर हे आम्हाला रिकामं मिळालं. तर आपण तर हे बघा तिथून पूर्ण इकडे, हे बघा हे सगळे ड्रायर आहेत, हे बघा सी. आणि इकडे माझ्या मागे पण हे बघा इथे काही मोठे, तर हा जो आहे तर हा मोठा आहे आणि हे वरचे स्मॉल आहे. म्हणजे मोठ्या ह्याच्यात जास्त क्वांटिटीमध्ये कपडे बसतात आणि जे लहान आहेत ते कमी क्वांटिटीमध्ये कपडे ऑफकोर्स. आणि आम्ही वेट करतोय, आम्हाला खालचा हवा आहे ड्रायर, म्हणजे कपडे काढायला आणि टाकायला इझी पडेल. बघा किती मोठा आहे. तर आता मी ड्रायर लावलंय, तुम्ही बघितलंच मी कपडे टाकून दिले त्याच्यात. आणि सेम इकडे पण आपल्याला कॉइनच यूज करायचे आहेत. तर हे क्वार्टर ऑफ अ डॉलर म्हणजे 25 सेंट असे यूज करते मी इथे. आणि आता तिथे सगळं कॅपॅसिटी दिली आहे आता ह्या ड्रायरची, खाली मी तुम्हाला दाखवते. तर काय किती पाऊंड किंवा LB मध्ये तिथे दिलंय, तर कॅपॅसिटी त्यांनी दिलंय त्याप्रमाणे आपण इन्स्ट्रक्शन वाचायचे आणि ते आपण मशीन चालू करून द्यायचं. आता हे 30 मिनिटं हे नाही, हे पण मी 35 मिनिटं लावले आहेत आणि 35 मिनिटानंतर मी येऊन चेक करेल आणि तेव्हा मग नंतर चेक, म्हणजे पूर्ण असे गरम कपडे होऊन येतात, अगदी पूर्ण सुकलेले असतात कपडे. तर चला मग लवकरच भेटूयात. Okay, this is sausage right? Okay, चलो.
तर लॉन्ड्री रूमच्या बाहेर आम्ही जस्ट बाहेर निघालो. आता आम्ही वेटिंग करत तर कपडे सुकायची वाट बघतोय आम्ही. आणि मग म्हटलं चला मेक्सिकन फूड बघूयात ट्राय करून कसं लागतं ते. तर काहीतरी रोल आहे आणि बघूयात आणि मग छान आहे. तर हा मेक्सिकन फूड आहे, तमाल आहे, आणि मी अजूनपर्यंत ट्राय केला नाही. हा फर्स्ट टाइम मी ट्राय करते आणि इतकं छान रॅप केलेला आहे आणि शिवाय ते गरम आहे, तर खूप गरम आहे एकदम. तर बघू, मी ट्राय करते आणि सांगते तुम्हाला कसं आहे ते. भूक तशी लागली आहे. आता आम्ही झाला ऑलमोस्ट 35 मिनिटं, 35 मिनिटं, एक तास झाला आम्हाला. <laughs> तर चला मी तुम्हाला खाऊन दाखवते. हे बघा, केळीचे पानामध्ये I think हे स्टीम करून केलेला पदार्थ आहे की कसा लागतो ते. आणि असं आपण ते ना खूप गरम आहे, हॉट आहे. मी त्याला प्रयत्न करते थोडा बाहेर काढायचा. ते खूप हॉट आहे, खूप. आणि असं छान आहे. तर चांगला आहे.
तर आता मस्त कपडे वाळलेत आणि आम्ही ते लॉन्ड्री बॅग मध्ये भरले आणि आता निघालो आम्ही घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.